महाराष्ट्राची हास्यजत्रा फेम अभिनेता पृथ्विक प्रताप आज चैत्यभूमीवर कुटुंबासोबत गेला असताना त्याला आणि त्याच्या कुटुंबाला आलेले काही अनुभव पृथ्विक प्रतापच्या भावाने सोशल मीडियावर शेअर केलेत. पृथ्वीकचा भाऊ म्हणजेच प्रतीक कांबळे लिहितात की, मी दरवर्षी न चुकता सहा डिसेंबरच्या मध्यरात्री चैत्यभूमीला भेट देतो. दादरच्या हवेत त्या दिवशी एक वेगळीच ऊर्जा जाणवते. देशाच्या निरनिराळ्या भागातून, कानाकोपऱ्यातून आलेले सगळे अनुयायी का कुणास ठाऊक ओळखीचे आणि आपले भासतात. यावर्षीही मी नेहमीप्रमाणे तिथे गेलो. यावर्षी इथली सगळी माणसं मला जास्त आपली वाटली. जणू काही आपले दूरचे नातलगच. कारणही तसंच खास होतं. कारण ह्यावेळी माझ्यासोबत संपूर्ण महाराष्ट्राचा लाडका अभिनेता आणि माझा सख्खा लहान भाऊ पृथ्विक प्रतापसुद्धा होता. म्हणजे तसं पृथ्वीक आणि मी लहानाचे मोठे एकत्र झाल्यामुळे आणि त्यातही मी मोठा असल्यामुळे मला पृथ्वीक एक सेलिब्रिटी आहे असं कधी फार जाणवायचं नाही. पण काल पहिल्यांदा माझं ऊर भरून आलं होतं. चैत्यभूमीवर आलेला प्रत्येक भीम अनुयायी पृथ्वीकसोबत एका वेगळ्याच आदराने आणि आपुलकीने बोलत होता. महाराष्ट्रातल्या दुर्गम भागातून आलेला माझा समाजबांधव भान हरपून त्याच्यासोबत फोटो घेत होता. पण माझं ऊर भरून येण्याचं कारण खूप वेगळं आहे. त्याला फोटो मागायला आलेल्या अनेक लोकांमध्ये एक तरुण महाविद्यालयीन युवक समोर आला. समता सैनिक दलाचा गणवेश परिधान केलेला तो युवक पृथ्वीकला म्हणाला, एम सर, मी सुद्धा एक छोटासा कलाकार आहे. माझं अमुक अमुक प्रोजेक्ट आता काही दिवसात येतंय. तुमचा आशीर्वाद हवा होता. असं म्हणत म्हणत तो मुलगा पटकन वाकला आणि पृथ्वीकच्या पाया पडायला गेला. पृथ्वीकने त्याला तिथेच अडवलं, मिठी मारली आणि म्हणाला, मित्रा, आशीर्वाद माझे नाही, फक्त बाबासाहेबांचे. मी थोडासा स्तब्ध झालो. माझं मन क्षणार्धासाठी भरून आलं. आपल्या उद्धारकर्त्याप्रती असलेली पृथ्वीकाची असलेली कृतज्ञता मला सुखावून गेली. आम्ही लहानपणापासून मामासोबत चैत्यभूमीला येतोय. पण काल लोकांचं पृथ्वीकप्रती असलेलं प्रेम आणि आदर पाहून काल मला चैत्यभूमी माझ्या घराप्रमाणे भासली आणि चैत्यभूमीच्या स्तूपाकडे पाहून मी पुन्हा एकदा मनोमन बाबासाहेबांना अभिवादन केलं.
आणि पुन्हा एकदा त्यांचे आभार मानले. Thank you Babasaheb, ही सगळी पुण्याई तुमचीच आहे. तुमचाच एक अनुयायी प्रतीक. तर तुम्हाला सुद्धा पृथ्वीक आवडतो का? पृथ्वीकसाठी असलेली पृथ्वीकच्या भावाची ही पोस्ट तुम्हाला कशी वाटली? कमेंटमध्ये नक्की सांगा. मराठी मनोरंजन विश्वातील अपडेट्ससाठी सबस्क्राईब करा KalaKattaला.